छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यामध्ये सई राणी साहेबांनंतर ज्यांनी महाराजांची अर्धांगिनी म्हणून महाराजांना योग्य साथ दिली, ज्यांनी महाराजांच्या आयुष्यामध्ये राज्यकारभार, राजकीय घडामोडी तसेच राज्यकारभारात शिस्त, दरबारात दरारा निर्माण केला, त्या श्रीमंत महाराणी सोयराबाई साहेब, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांनंतर उत्तराधिकारी म्हणून राज्य कारभारामध्ये राजा राम महाराज कसे योग्य आहेत हे सांगण्याचा ज्यांनी प्रयत्न केला, त्या श्रीमंत महाराणी सोयराबाई साहेब यांचं निधन आजच्याच दिवशी म्हणजे सत्तावीस ऑक्टोबर सोळाशे एक्क्याऐंशी मध्ये झाले. त्या राजाराम महाराजांच्या मातोश्री व छत्रपती शिवाजी महाराजांच्या दुसऱ्या पत्नी होत्या. यातून फक्त आपण एक विचार आत्मसात करावा की स्त्री म्हणजे केवळ ममता नव्हे, तर ती निर्णय क्षमता व नेतृत्व सुद्धा असते. जय हिंद.